प्रॉफिट दिखता है तो कोई भी बिकता है हा हर्षद मेहता वेब सीरीजमधील डायलॉग तुम्ही नक्कीच ऐकला असेल, पण हाच हर्षा भाईचा डायलॉग एका शेअरच्या बाबतीत खरा ठरतो. स्टॉक मार्केटमध्ये लेटेस्ट असणाऱ्या एका पेनी स्टॉकने अवघ्या काही महिन्यातच आपल्या गुंतवणूकदारांना अक्षरशः मालामाल केला आहे. श्री अधिकारी ब्रदर्स टेलिव्हिजन नेटवर्क लिमिटेड असं या स्टॉकचं नाव. या पेनी स्टॉकने फक्त बारा महिन्यात गुंतवणूकदारांना करोडपती बनवलंय. महत्त्वाचे म्हणजे अजूनही हा स्टॉक गुंतवणूकदारांना चांगला परतावा देतोय. खरे तर शेअर मार्केटमधील तज्ज्ञ गुंतवणूकदारांना नेहमीच लॉंग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा सल्ला देतात, पण काही स्टॉक शॉर्ट टर्ममध्ये देखील चांगला परतावा देतात. श्री अधिकारी ब्रदर्स टेलिव्हिजन नेटवर्क लिमिटेड हा असाच एक स्टॉक आहे. आज आपण याच शेअरची माहिती पाहणार आहोत. या स्टॉकची गेल्या पाच वर्षाची कामगिरी नेमकी कशी राहिली? बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर एका वर्षापूर्वी हा स्टॉक किती रुपयांवर ट्रेंड करत होता आणि सध्या याची किंमत किती आहे याचा आपण आज आढावा घेणार आहोत. श्री अधिकारी ब्रदर्स टेलिव्हिजन नेटवर्क लिमिटेड हा असा स्टॉक आहे ज्याने एका वर्षाच्या काळात गुंतवणूकदारांना तब्बल साठ हजार सातशे सत्याहत्तर टक्के परतावा दिला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर या शेअरची किंमत फक्त दोन पॉईंट पंच्याण्णव रुपये एवढी होती. पण चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर हाच शेअर एक हजार सातशे पंच्याण्णव पॉईंट नव्वद रुपयांवर ट्रेंड करत होता. म्हणजेच एका वर्षात या स्टॉकने आपल्या गुंतवणूकदारांना जबरदस्त परतावा दिला आहे. गेल्या दोन वर्षाचा विचार केला असता मागील दोन वर्षामध्ये या स्टॉकने तब्बल त्र्याहत्तर हजार पाचशे टक्के परतावा दिला आहे. दोन वर्षापूर्वी हा स्टॉक दोन पॉईंट चव्वेचाळीस रुपयांवर ट्रेंड करत होता, आता तो एक हजार सातशे पंच्याण्णव रुपयांवर पोहोचला आहे. मागील पाच वर्षाचा विचार केला असता या शेअरने गुंतवणूकदारांना भरघोस परतावा दिला आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून ते आतापर्यंत या स्टॉकने गुंतवणूकदारांना बावन्न हजार आठशे शहाण्णव टक्के परतावा दिला आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीसला हा स्टॉक शेअर मार्केटवर फक्त तीन पॉईंट एकोणचाळीस रुपयांवर ट्रेंड करत होता. मागील सहा महिन्यांमध्ये या स्टॉकने सहाशे पंच्याहत्तर टक्के एवढा परतावा दिला असून गेल्या तीन महिन्यांमध्ये या स्टॉकने एकशे एकोणीस टक्के एवढा परतावा दिलाय. सध्या श्री अधिकारी ब्रदर्स टेलिव्हिजन नेटवर्क लिमिटेड कंपनीचे मार्केट कॅपिटल साडेचार हजार कोटी रुपये एवढे आहे. जानेवारी दोन हजार चोवीस पासून या स्टॉकने चमकदार कामगिरी करायला सुरुवात केली आहे आणि अजूनही हा स्टॉक गुंतवणूकदारांना जबरदस्त परतावा देताना दिसतो.